नमस्कार. आफ्टर डिलिव्हरी ज्यावेळेस बाळ जन्माला येते त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात उपयुक्त असणारा विषय म्हणजे बाळास बाळाच्या आईचे दूध मिळणे. याबद्दल अनेक प्रकारच्या समस्या आजकालच्या स्त्रियांमध्ये येत असतात. विशेषतः बाळास दूध रात्री पाजावे किंवा न पाजावे याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की बाळाच्या आईला दूध हे prolactin हार्मोनच्यामुळे येत असते. या prolactin हार्मोनचा अतिशय महत्त्वपूर्ण असा योगदान बाळाच्या आईस दूध येण्याकरिता असतो. मग या prolactin हार्मोनचं सिक्रिशन म्हणजे याला प्रेरणा कशी देता येईल याबद्दल आपण बघणार आहोत. तर हे prolactin हार्मोनचं सिक्रिशन होण्याकरता बाळ ज्यावेळेस बाळाच्या आईजवळ जात असते आणि दूध पिण्यासाठी जेव्हा बाळाची आई बाळाला पोझिशन देत असते, जेव्हा बाळ सकिंग करत असते, त्यावेळेस त्या सकिंगमुळे त्या ठिकाणी असणाऱ्या पेशी, नर्व्स आणि त्या ठिकाणी असणारे उत्तेजना यामुळे ती उत्तेजना मेंदूपर्यंत पोहोचून मेंदूपर्यंत असणारा prolactin हार्मोनचं जे स्टिम्युलाय आहे तिथपर्यंत जाऊन prolactin हार्मोन हे सिक्रीट होत असते. मग prolactin हार्मोन सिक्रीट झाल्यावर हे हार्मोन बाळाच्या आईमध्ये येऊन त्या ठिकाणी दूध अतिशय उत्तम प्रकारे ते तयार करत असते. म्हणजे दूध निर्मितीसाठी, बाळाच्या दूध निर्मितीसाठी prolactin हार्मोनचा महत्त्वपूर्ण योगदान असल्यामुळे prolactin हार्मोन स्टिम्युलेशन हे ज्यावेळेस बाळाची आई बाळास योग्य प्रमाणात पोझिशन देईल, त्या पोझिशननुसार ज्यावेळेस बाळ त्याच्या आईचं सक करेल आणि जेव्हा सक करेल तो जेव्हा दूध पिण्याचा प्रयत्न करेल त्या क्रियेतून prolactin हार्मोनचं सिक्रिशन उत्तम प्रकारे होऊ शकते. या prolactin हार्मोनला मिल्क प्रोडक्शनसाठी महत्त्वपूर्ण हार्मोन असे मानलेले आहे. मग या prolactin हार्मोनचं सिक्रिशन दिवसा अधिक होते किंवा रात्री याबद्दल आपण आता बघणार आहोत. तर prolactin हार्मोनचं सिक्रिशन दिवसापेक्षा रात्री जास्त होत असते.
मग बाळास दूध दिवसा पाजायचं किंवा रात्री पाजायचं, तर असा कुठलाही मत भेद न करता बाळास दूध प्रति 2-2 तासांनी पाजण्याच्या गाईडलाईन ह्या आज उपलब्ध आहेत. मग रात्री दूध पाजायचं नाही असं काही स्त्रिया म्हणत असतील तर त्याबद्दल उलट दिवसा तर पाजायचंच आहे, पण रात्री प्रत्येक 2-2 तासांनी दूध जर बाळास पाजलं तर बाळाची भूक अतिशय योग्य होऊ शकते. आणि ज्या स्त्रियांमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल की बाळास दूध पुरत नाही, बाळास सिक्रेशन व्यवस्थित मिळत नाही, तर त्यावेळेस त्या स्त्रियांनी जर रात्री दूध पाजलं तर बाळास योग्य प्रकारे दूध मिळून बाळाची भूक होऊ शकते. दिवसापेक्षा रात्री अधिक प्रमाणात दूध निर्माण होत असते. त्याचं कारण असं आहे की हे जे prolactin हार्मोन आहे, या prolactin हार्मोनचं सिक्रेशन दिवसापेक्षा रात्री अधिक प्रमाणात होत असते. मग तेव्हा बाळास दूध पाजताना दिवसा आणि रात्री असा कुठलाही प्रकारचा भेद न करता दिवसासुद्धा दूध पाजायचं आहे आणि रात्रीसुद्धा दूध पाजायचं आहे. काही स्त्रिया झोपीमुळे किंवा कशामुळे कंटाळा करत असतात, तर असा कुठलाही प्रकारचा कंटाळा न करता प्रति 2-2 तासांनी दूध पाजा. पण prolactin हार्मोन दिवसापेक्षा रात्रीसुद्धा जास्त सिक्रेट होत असून त्यामुळे तुम्ही झोपू नका. म्हणजे झोपू नका याचा अर्थ असा आहे की झोप घेऊन बाळाच्या दुधाकडे दुर्लक्ष करू नका. बाळात ज्यावेळेस भूक लागते त्यावेळेस त्याला प्रथम 6 महिने मातेचे दूध हे सर्वोत्तम सांगितलेले आहे. मग या 2-2 तासांनी दूध पाजल्यास बाळास अतिशय उत्तम प्रकारची इम्युनिटी तयार होते, त्याला उत्तम प्रकारचं पोषण मिळत असते. त्यामुळेच रात्रीसुद्धा दूध पाजणे फार महत्त्वाचे आहे.
आता आपण बघतो
की या स्टिम्युलेशनसाठी आईनी अतिशय उत्तम प्रकारची पोझिशन बाळास देणे आवश्यक आहे. सी टाईपची जी पोझिशन असते त्या पोझिशननुसार बाळात जर उत्तम प्रकारची पोझिशन आईने दिली तर बाळाच्या तोंडाद्वारे उत्तम प्रकारचं सकिंग होऊन उत्तम प्रकारचा रिफ्लेक्स तयार होऊन prolactin अधिक चांगल्या प्रमाणात निर्माण होऊ शकते. असं केल्यामुळे तुम्ही उत्तम प्रकारची पोझिशन दिल्यामुळे बाळाच्या सकिंगमुळे उत्तम प्रकारचं prolactin आल्यामुळे तुमच्यामध्ये जर दूध बाळास पुरत नसेल तर ही समस्या कदाचित दूर होऊ शकते. परंतु हे सर्व करून सुद्धा जर काही तुम्हाला अडचण असेल, काही तक्रार असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यांच्यानुसार औषधोपचार किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील उपाय करणं खूप जरुरी असते.
हा जर व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आमच्याच्याने उत्तर देणं शक्य असेल तर आम्ही नक्की त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला असं वाटत असेल की ही माहिती कोणासाठी उपयुक्त आहे तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचून आमच्या चॅनलला आशीर्वाद द्या. तुमच्या शुभेच्छा राहू द्या. नमस्कार, धन्यवाद.